काय हे काय रस्ता संपेना झालाय. किती उशीर झाला आम्ही रस्त्यानंच रस्त्यानंच फिरतोय. एकतर गरम एवढं व्हायला लागलंय, त्याच्यातून मी ना भूतासारखे ना केस सगळे विस्कटले.
कशी दिसायली बघ.
भूतच आहे मी, भूताचं चुकूनच माणूस असं झाले.
मम्मी,
तिकडं आमचा तो आणि ही काच ना तापले चांगली, त्याच्यामुळं गरम व्हायला लागले.
पप्पा बघा की केवढे पळवाल.
मला पण गरम व्हायले,
बिना सुहाना साए अपना
मला इथेच होते असं. अपना सफर है.
आपके लिए.
गायक आमच्या इथे आहेत, प्रत्येक गोष्टीला चूक काढणार, त्याच्यामुळे आम्ही दोघी शांत बसलो. गायक गा, गायक गा.
हम्म. गाता रहे मेरा दिल तू ही मेरी
अहो बाबा, सफरचे गाणं म्हणा की,
मंजिल है.
मंजिल, कहीं बीते ना ये रातें, कहीं बीते ना ये दिन, कहीं बीते ना
सफरचं गाणं म्हणा. हिरवा निसर्ग.
एवढं
आता एकदा सांगितलं
ये
एवढं हळू
ना,
रातें.
हळू हळू म्हणणार की नाही, म्हणजे आम्ही चुकू का चुका काढू शकणार नाही.
आता एकदा सांग, आता एकदा सांगितलं ना की तो उद्या थांबणारच नाही. आता किती हुशार बघ म्हणणार.
अरे ये ए
ए थांब थांब थांब.
टर्न मोठा होता.
ह्याच्यातलं गाणं आहे तू गाता लय मेला दिल तू ही माझी मंजिल.
आपण अंग अंगवली अंगवली पूलमध्ये, पूलच्या तिथे आहे अंगवली. बाई कसली कसली नाव आहेत बघ.
हे किधर है भाई गौरांग?
बघा गौरांग, तुझी सक्कू बघ काय सांगते.
सलल.
इकडे इकडे.
हा.
इकडे इकडे इकडेच बरोबर असं.
समोर समोरच समोरच. इकडे इकडे काय तुझ्या तोंडाकडे इकडे
आम्ही इकडं सरळ म्हटलं झाला की उशीर
कसली
इकडं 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 इकडं. अरे इकडं कुठं?
इकडलं आणि कशाला सांगायला?
आई शपथ, हे बघ.
कसलं धुकं दिसायला. हे मंदिरच आहे वाटतं बहुतेक.
हा,
झालं आलं आणि तरी पण नाही हो,
अरे काहीच
अरे
चारशे
गर्दी नाही.
भारी बांधलं की मंदिर.
मीटर असं दिले तिथं. वाव मस्त बांधलंय तुमचं.
वा,
मला ना थांबा एक मिनिट, तुम्हाला दाखवते.
नाही, हे नाही, हे मार्लेश्वर मंदिर. हा,
हेच असेल.
थांबा
साडेआठ किलोमीटर आहे.
साडे हा तेच म्हटलं, हे शूट करून येतं नाही, येतं नाही, येतं नाही.
अजून नाही, थांबा एक मिनिट. इथे येता नाही बर, मस्त आहे. मला वाटलं इथेच मंदिर आहे.
हा, मग वाचते मी काय लिहिलंय बघा, काय लिहिलंय
गणपती मंदिर आहे ना मार्लेश्वर देवालय अंगवली.
बघा काय आहे. अंगवली अंगवली.
हे नसेल रे मार्लेश्वरचं मंदिर, हे नाही आहे, विचार नाही जा.
थांब एक मिनिट, आपण बघू, चेक करूया.
जाऊया तर मग
अबे तोतले निते ते निते
आता ना
निते दे निते बघ, तिथे चलती आहे, तिथे चलती आहे.
एवढं एवढं सगळे टर्न आहेत ना, आणि जाणून बुजून हा माणूस ना आम्हाला भीती घालवण्यासाठी, कारण की भक्ती आणि मी जास्त घाबरतो टर्नला, टर्नला जास्त घाबरतो, त्याच्यामुळे ना हे ना असं करतात की टर्नला एकदम फास्ट ना असं मुडवतात.
आई शपथ, कसला आवाज आला.
आला हे मुडवतो आम्ही, वल्लवतो.
काय म्हणतात काय म्हणतात त्याला तर हा ते
ज्याला कोकणात आला होता तो तो वल्लवतो इथला.
थांब थांब.
गाडी एकदम वल्ली अशी, पटकन वल्ली.
हा, मी गाण्यांच्या भेंडीत येणार आहे. सा रे ग म प ध नि सा. दादा स.
पान में तेरे पीछे पीछे
अरे बबला बोलला तर था तमन बघ.
पीछे आ गई.
आ गई मैं तेरे पीछे पीछे आ गई. ई
पप्पा
ई ई
पप्पा
ई
ई वाला गाणं नसता
आता
आस्ता
गाणं ई वाला गाणं.
मका माहित आहे, मका माहित आहे ई वाला गाणं.
आस्ता तुमका
इना मीना दिका निका आता आता इना मीना दिका.
दाब पाला पाला
आता ना अं, काय बोंडे बोंडे.
बोंडे गावाला बोंडे.
ई
अचानक एक मिनिट थांब ग.
किती किलोमीटर आहे रे बाळा?
बाळा सांग बाळ, इकडे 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 इकडे.
हा सपते का नाही?
सहा म्हणजे सात किलोमीटर अजून.
सपलं म्हणजे रस्ता बरं आहे.
बापरे, रस्ता ना खरंच साप म्हणजे ना अं,
आमच्या समोर एक गाडी आहे.
आला आला आला, आता खतरनाक रस्ता चालू झालेला आहे.
एक दूसरे
सात किलोमीटर अजून अजून प्रवास करायचाच आहे. हा प्रवास काय संपेना झालाय. आता ना अडीच वाजले.
बापू आमच्या समोर आहेत.
तर ना आई साहेब
हो, ही आपली सांगली गाडी.
आई साहेब बापू दोघे पण आहेत. आई साहेब म्हणजे आमचे तुला शिकवीन चांगला धडा.
सात त्या पाच हजारची लिहिले बघा त्या गाडीवरती, सात त्या पाच हजारची
आगाऊ
अरे जाऊ दे, पुढं आहे अजून.
म्हणजे पाच हजार हे आई ग, पाच हजार ह्याला कोणीतरी दिले होते वाटतं उसून, त्या पाच हजारचे पैसे घेऊन.
शपथ आई
हाच रस्ता आहे ना एवढ्या एवढ्याशा बारक्याच रस्त्यात ना
कसलं दाखव ना फ्रंट कॅमेरा.
नाव असायचं व्यंकटस्वामी अय्यर,
तिथं लिहिलं होतं बोर्डवरती.
आई
हा चल, नाव सांगा, नाव सांगा.
व्यंकटस्वामी अय्यर, व्यंकटस्वामी मुत्तुस्वामी अय्यर,
हा
नाही ना गोपाल आई, ज्ञान गोपाल
व्यंकटस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर,
पुढं बघून चालव बाबा.
व्यंकटस्वामी मुत्तुस्वामी वेणुगोपाल जय सूर्या अटापट्टू वेणुगोपाल अय्यर,
परत तेच, मला सुरुवातीपासून सांगायचं असतं ना, पुढं पुढं एकच जोडायचं असतं बस.
अमोल चव्हाण नाही, अमोल मारुती चव्हाण, अमोल मारुती
वेणुगोपाल अय्यर.
म्हशी पण आहेत बघ. पुढचं तुम्ही तुमचं नाव पूर्ण सांगून होईपर्यंत ना आपण मंदिराच्या तिथं पोहोचतो.
राम गोपाल.
हां,
मगाशी आमच्याकडनं एक एक ना असं झालं, थांब पहिला घाम पुसते.
काय करायला आले इंडिकेटर कशाला लावला?
ते पण ना आपल्यासारखे नवीनच आलेले आहेत, त्यांना ना नाही त्यांना हा पण त्यांना माहीत नसेल इंडिकेटर लागले ते.
नाही, आम्ही नवीन आलेलो नाही, ते इंडिकेटर का लावायला? बरोबर
थांबा ते काय करायला
तर ना हा आणि तो काय झालं माहिती आहे काय, मगाशी बरोबर घाटामध्ये जिथं सगळीकडे ना काम चालू आहे ना, तर आपल्या अच्छा म्हणजे तुम्ही पुढे जा असं म्हणताय ते.
साईड घ्यायला आलं रे आपल्याला तो. हा,
किती घेतात
मार्लेश्वर पाच किलोमीटर, पुन्हा पाच किलोमीटर दिले तिथं, काय संपते की नाही पण. तर ना काय झालं माहिती आहे, आम्ही ना जिथं रोड चालू आहे मोठ्या घाटामध्ये, म्हणजे आंबा घाटाच्या थोडंसं खालच्या बाजूला, तर तिथे काय झालं होतं, मी ना सीट सीट बेल्ट आहे ना हा लावला नव्हता, कारण की ना खूप म्हणजे असं आवळत होतं.
पप्पा मला गावाकडे चेतन आले माझ्या हे गेंडा
ए गेंडा नाही ती गाय आहे.
किती पैसे गेले ते सांग तुझ्या चुकीमुळे.
तर ना सीट बेल्ट लावला नव्हता आणि माझ्या चुकीमुळे नवऱ्याला बरोबर पाचशे रुपयाला कात्री लागले. हजार रुपये सांगत होते ते, पण पाचशे रुपये दिले, कारण की सीट बेल्ट मी लावला नव्हता ह्याच्यामुळे. पहिली चूक इथून
एवढी लाल लाल करायचो ही सगळी
हम्म.
इकडे अगं इकडे ना चिरा असतो जास्त, लाल माती, काळी माती नसते इकडे.
अरे तो पण रत्नागिरी जिल्हाच की. आपण रत्नागिरीच आहे ना.
कोणतरी एक बोला की बाबा, किती बडबड बडबड.
हे असे आमच्या घरात ना, तुम्ही सगळी म्हणताय ना की तू एकटीच बोलतेस आणि खूप सारं बोलतेस म्हणून, तर मी एकटी नाही, माझ्या साथीला ही पण तिघं आहेत.
घरात
ही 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 फक्त ना ही आतल्या गाठी जी आहेत ती फक्त दाखवून देत नाहीत.
चीट डबाक डमडम. हगून जावा बाबा, हगून जावा.
ए
आम्ही बोबलो बोल आम्ही
अगं हगून म्हणजे ती बोबडा माणूस हगून जावा म्हणते, म्हणजे हळू जावा,
शे.
शी रे शी शी.
हगून जावा.
ए गप का मूर्ख
शे.
पप दादाला ते अगं
काहीतरी.
अरे युट्यूब बॅन करेल ते व्हिडिओ.
ती बो बोबडा असते ना, ऐका.
ए कुठे रे बा?
सरळ थांबा. ह्याचं तरी हा त्या सक्कूबाईच्या पुढचं, सक्कूबाईच्या पुढचं ह्याचं चाललंय.
काय तो काय ना जोरा सरळ म्हणजे डोंगरावर जाऊन धडकून थांबा तिथं.
तर हा बेल्ट लावला नव्हता म्हणून पाचशे रुपयाची कात्री लागली आहे नवऱ्याच्या खिशाला. आणि त्याच्याबरोबर माझ्यासाठी दोन तीन शिव्या पण झालेल्या आहेत. तर कोल्हापुरी भाषेमध्ये शिव्या म्हणजे शिव्या काय देतात, नरड दाबून संपून टाकेल. शिव्या काय देतात तर ना, तर चल
त्या दिवशी लय हसला दादा ना, बोलते तो अच्छा था ना, मुस्कुराते तो अच्छा था और क्या नहीं था.
और क्या इतना ही था.